हिंदू जागृत झाला तरच हिंदू राष्ट्र निर्माण होणार आहे, असं मत बागेश्वर धामचे पीठाधीश धीरेंद्र शास्त्री यांनी व्यक्त केलं.
सनातन हिंदू धर्मातील प्रत्येकजण जागृत झाला तरच हिंदू राष्ट्राची निर्मिती होणार आहे, असं प्रतिपादन बागेश्वर धामचे पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीनं होम मैदानावर आयोजित संत संमेलनामध्ये धीरेंद्र शास्त्री बोलत होते. जागे व्हा, जागे होण्याची वेळ आली आहे. आम्ही इस्लाम विरोधी नाही, कोणत्याही धर्माच्या विरोधी नाही, परंतु छेडेंगे तो छोडेंगे नाही, असंही त्यांनी सांगितलं.
है। अरे हमने तब तो और जाना चाहिए उनकी ठगनी मारने के लिए। बागेश्वर धाम की। इसी चक्कर में हम भैया 1-2 घंटे के लिए सोलापुर आए हैं। मन हमारा बहुत प्रसन्न है, आप लोगों को हमने देख लिया। अब अभी तो हम जल्दबाजी में हैं, क्योंकि हम बागेश्वर धाम से ओरछा तक विचारों की क्रांति खड़ी करने के लिए इस देश में कुछ लोग तलवारों पर राष्ट्र गजवाए हिंद चाहते। हमने कहा ठगली के भरे हम विचारों पर भगवाए हिंद लेंगे।
हिंदू धर्मातील सर्वजण एकत्र आले पाहिजेत. भारतभूमी पवित्र आहे आणि या भूमीत हसीनाला आणि सीमालाही सुरक्षित वाटतं. महाराष्ट्र ही संतांची, महान राष्ट्रभक्तांची आणि छत्रपती शिवरायांची भूमी आहे. हिंदवी स्वराज्याची निर्मिती ज्यांनी केली ते छत्रपती शिवाजी महाराजही सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून रयतेचं राज्य त्यांनी निर्माण केलं. तरुणांनी नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. घरातून बाहेर निघताना मनात हिंदू राष्ट्राची भावना असली पाहिजे. शरीरानं संसारी आणि मनानं संन्याशी असलं पाहिजे. प्रत्येक हिंदू जागृत झाला तरच जगामध्ये भारत सर्वश्रेष्ठ होणार आहे, असंही आपल्या संतवाणीतून बागेश्वर धामचे पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी सांगितलं.